छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि विभागात खरीप हंगामाची पेरणी सुरू असून शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा खतांचा तुटवडा नाही. ब्लॅक मार्केटिंग आणि खतांचा काळाबाजार करणाऱ्या दुकानदारांवर पोलीस कारवाई करत असल्याची माहिती कृषी विभागाच्या वतीने देण्यात आली आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आणि विभागात खरीप हंगामाची पेरणी चालू असून शेतकऱ्यांना मुबलक खत पुरवण्यात आलंय. काळा बाजार आणि चढ्या दराने विक्री करणाऱ्या खताच्या दुकानावर जबरी कारवाई करत विभागात 18 लायसन्सवर कारवाई करण्यात आली असून काही विक्रेत्यांचे लायसन्स परमनंट रद्द करण्यात आले. विभागातील छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, धाराशिव जिल्ह्यातही पावसाने हजेरी लावल्याने वर्तमान परिस्थितीत निसर्गाची कृपा आहे. या हंगामात पावसाने खंड न पाडता मुबलक पाऊस झाला तर यावेळी शेतकऱ्यांना चांगलं पीक उपलब्ध होईल असा विश्वास आहे. जिल्ह्याचे कृषी अधिकारी तसेच कृषी अधीक्षक PR Deshmukh यांनी महत्त्वाची माहिती दिली. पाहूया.
नमस्कार. सर्व शेतकरी बंधूंना येणाऱ्या खरीप हंगामाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण पाहिलंय की यावर्षी जवळपास 12 दिवस अगोदर मान्सूनचं आगमन महाराष्ट्रामध्ये झालेलं होतं. मेमध्ये, मे अखेर किंवा मेच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये खूप चांगला पाऊस मराठवाड्यात सर्वत्र झालेला होता. आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वत्र चांगला पाऊस म्हणजे पेरणी योग्य पाऊस झालेला होता. पण अचानक त्या मान्सूनला ब्रेक लागला आणि ते पावसाचे वारे त्याच ठिकाणी थबकले कोकणामध्ये. त्याच्यामुळं आमच्यामार्फत सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत असे मेसेज गेले होते की कृपया पेरणीची घाई करू नका. आपल्याकडं पारंपरिक पद्धतीनं 7 जूनला मृग नक्षत्र सुरू होतं. मृग नक्षत्रामध्ये चांगला पेरणी योग्य पाऊस, आता शास्त्रीय भाषेमध्ये पेरणी योग्य म्हणजे साधारण 50 ते 75 मिलीमीटर पाऊस आणि जमिनीमध्ये 4 इंचापर्यंत ओल तयार झाल्यानंतरच पेरणीला सुरुवात करावी, अशा पद्धतीनं ते आव्हानाला प्रतिसाद देत शेतकऱ्यांनी सुद्धा साधारण 7-8 जून नंतर आपल्याकडे जे काही पाऊस झाले त्यानुसार पेरण्या सुरू केलेल्या आहेत. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आज पावेतो 85% जे काही सरासरी खरीपाचं क्षेत्र आहे 85% क्षेत्रावर पेरण्या झालेल्या आहेत. मराठवाड्याचं जर संपूर्ण चित्र पाहिलं तर मराठवाड्यामध्ये सुद्धा 8 जिल्हे मिळून आपलं जवळपास 75% क्षेत्रावर पेरण्या झालेल्या आहे. काही जिल्ह्यामध्ये कमी पाऊस आहे, त्यातही परभणीसारखा जिल्हा असेल, हिंगोलीसारखा जिल्हा असेल, बीडसारखा जिल्हा असेल, या ठिकाणी अजूनही पर्जन्यमान पुरेसं नसल्यामुळं या ठिकाणी पेरणी कमी आहे. आता पीक पद्धतीमध्ये जर पाहायला गेलं तर यावर्षी एक ड्रास्टिक चेंज असा दिसतोय संभाजीनगर जिल्ह्यामध्ये की कापूस पिकाखालचं क्षेत्र हे फार मोठ्या प्रमाणावर कमी झालेलं आहे. म्हणजे साधारण 35 ते 40% क्षेत्र कमी झालेलं आहे आणि हे सगळं क्षेत्र मक्याकडं, मका पिकामध्ये कन्वर्ट झालेलं आहे. याच्यात महत्त्वाचं कारण असं आहे की कापसाला मागच्या 3-4 वर्षामध्ये फार काही चांगले दर मिळत नाहीत, उत्पादन खर्च प्रचंड वाढलेला आहे कापसाचा.
त्याच्या उलट मक्यामध्ये आता वेगवेगळे अव्हेन्यूज तयार झालेले आहेत. त्याच्यामुळं मागच्या 3 वर्षामध्ये मक्याला एक स्टेबल किंवा स्थिर दर मिळतोय. त्याच्यामुळे शेतकरी आता मक्याकडे फार मोठ्या प्रमाणावर वळू लागलेले आहेत. इथेनॉल निर्मितीसाठी सुद्धा आता मक्याचा वापर राज्यामध्ये होऊ लागलेला आहे. त्याच्यामुळं मक्याचं क्षेत्र ड्रास्टिकली आपल्याकडं ॲव्हरेजच्या जवळपास 134% क्षेत्रावर मक्याची पेरणी झालेली आहे. म्हणजे 2,30,000 हेक्टर क्षेत्रावर आपल्याकडं मक्याची आज रोजी पेरणी झालेली आहे.
तर खतांचा काही तुटवडा वगैरे काही तुमच्या कानावर आला?
खताच्या तुटवड्याबाबतीत दोन गोष्टी आहेत. दोन महत्त्वाची खतं जे शेतकरी डिमांड करतात त्याच्यात युरिया आहे, जो शासनाचा अनुदानित खत पुरवठा आहे, 266.50 रुपयाला त्याची गोणी आजही मिळते. आणि दुसरा अनुदानित खत आहे डाय अमोनियम फॉस्फेट, ज्याला आपण प्रचलित शब्दामध्ये DAP असं म्हणतो. त्या दोन खतांचा पुरवठाच विस्कळीत झालेला आहे. म्हणजे आपल्या जिल्ह्यातला किंवा मराठवाड्यातलाच नाही तर पूर्ण राज्यभरातलाच पुरवठा विस्कळीत झालेला आहे. तरी संभाजीनगरमध्ये मागणीप्रमाणे आणि बदललेल्या पीक पद्धतीप्रमाणे आपल्याला युरियाची मागणी थोडी जास्त होऊ लागलेली होती. त्याच्यामध्येही आम्ही खूप प्रयत्नपूर्वक ॲडिशनल एक 5 रेक आमच्या प्लानच्या बाहेरच्या आपण जिल्ह्यामध्ये मिळवलेल्या आहेत. अजूनही 3 रेक लाईनअप झालेल्या आहेत. त्या रेक आल्यानंतर ही पर्टिक्युलरली युरियाची जी टंचाई आहे ती टंचाई आपल्याकडे नक्कीच कमी होईल.
ब्लॅक मार्केटिंग वाल्यांना काही म्हणजे हे झालं लायसन कॅन्सल वगैरे कारवाई वगैरे?
हो, आपल्याकडे या अनुषंगानं ज्यांनी लिंकिंग करण्याचा प्रयत्न केला, ओव्हर रेटिंग करण्याचा प्रयत्न केला, अशा जवळपास 18 कारवाई आपल्या जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत. एकतर लायसन्स आपण कायमस्वरूपी बंद म्हणजे सस्पेंड केलेला आहे, डिसमिस केलेला आहे. इतर जणांचे लायसन्स आपण 6 महिने 1 वर्षासाठी निलंबित केलेले आहे.
सर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा की मराठवाड्यात.